PULGAON नाचनगाव नाका इंदिरानगर येथील परिसरातील रोडवर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात जमा झाले. सर्व पाणी लगत असलेल्या गांधीनगर परिसरात शिरकाव करत असून त्यामुळे गांधीनगर येथील रहिवाशांना त्रास होत आहे. या अगोदर नाचनगाव नाकापासून पंचधारापर्यंत नाला बनविण्यात आला होता. मात्र हळूहळू रस्त्याचे काम होत असताना पाणी बाहेर निघण्यासाठी मार्ग नाही. सर्व पाणी हा पंचधारा रोडवर येऊन तेथून गांधीनगर परिसरातील खालच्या भागात शिरत आहे. पाणी साचल्याने डेंग्यू, मलेरिया सारखे आजार पसरण्याची दाट शक्यता निर्माण होत आहे. यासंबंधी गांधीनगर येथील रहिवासी आणि पत्रकार रवी केसरवाणी यांनी निवेदन देऊन मुख्याधिकारी सतीश शेवदा यांना परिसरात येऊन पाहणी करण्याची विनंती केली. मुख्याधिकारी यांनी स्वतः येऊन पाहणी करून परिस्थितीमधून मार्ग काढण्याचे आश्वासन दिले आहे. सोबतच मागील दिवसात पुलगाव येथील लिगुफैल आणि आर्वी नाक्यावरील असलेल्या नाल्यामुळे लोकांच्या घरात शिरलेल्या पाणीबाबत विचारले असता मुख्याधिकाऱ्यांनी म्हटले की नगरपालिका प्रशासनाने आपल्या परीने पावसापूर्वी सुद्धा योग्य नियोजन करून नाल्याची सफाई केली होती. मात्र अति पाऊस आल्याने पाणी लोकांच्या घरात शिरले असून आता पुन्हा तेथील नाल्याची सफाई मी स्वतः उपस्थित राहून करून घेत असून भविष्यात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची दक्षता घेत आहोत.
नाही, यामध्ये आपण मान्सून पूर्व जे काही नाले साफसफाईचं काम आपल्याला जे काही मेन मेन मुख्य नाले होते ते आपण साफसफाईचे कामही केलेली आहे. आणि त्याच्यानंतर यावर्षी जो पाऊस झाला आहे हा दरवर्षीपेक्षा थोडा जास्त झाला आहे, त्यामुळं थोडं पाण्याची वॉटर प्लॉटिंगचे प्रॉब्लेम आले. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी जे घरं आहेत ही रोड उंच आहेत आणि त्यांची घरं खाली आहेत, त्यामुळं तो पण एक प्रॉब्लेम त्या मुख्य कारण आहे की त्याच्यामुळे मध्ये पाणी गेलेलं आहे. तरी आपण त्याच्यामध्ये रेस्क्यू ऑपरेशन करून त्या साफसफाई करून आणि आता जे पाणी झालेलं आहे तर त्या पाण्यामुळं जे काही कचरा आला असेल, कुठे जे काही चोकअप झाले असेल तर ते साफसफाईची पण कामं आपण हे पाऊस झाल्यानंतर परत केलेली आहे. त्यामुळे आणि कुठे असे काही आपण टीम पण हे केलेली आहे की जिथे काही कुठेतरी पाणी कुठे काही क्लॉट झाला आहे किंवा कुठे पाण्याच्या याच्यात शिरले तर आपण त्यांना शिफ्टिंगची व्यवस्था याच्यासाठी पण आपण आपल्या टीम तयार केली.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.